नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते खासदार संजय राऊतांनी सरकारवरती जोरदार हल्लाबोल केला आहे. नेमकं काय घडलं आहे सविस्तरपणे जाणून घेऊया. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा तपास योग्य रीतीने होत नाही, कारण या तपासामध्ये नेमलेले एसआयटीच्या टीममध्ये अनेक अधिकारी असे आहेत ज्यांचे मुख्य आरोपीशी चांगले संबंध आहेत. या आरोपीचे अनेक फोटो त्यांच्यासोबत व्हायरल झालेले आहेत. त्यामुळे या अधिकाऱ्यांकडून न्यायाची अपेक्षा करणेच गैर आहे. या अधिकारी संतोष देशमुखांच्या कुटुंबाला न्याय देऊ शकत नाही आणि म्हणूनच बीडमधील ज्या ज्या पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणाचा तपास सुरू आहे त्या त्या पोलीस स्टेशनमधील सगळे अधिकारी बरखास्त करा आणि पूर्णपणे नवीन टीम तेथे पाठवा, असं वक्तव्य संजय राऊतांनी केलं आहे. बीडमध्ये नवीन पोलीस अधीक्षकांची नियुक्ती झाली असली तरी खालचे अधिकारी सगळ्या आरोपींशी जुळलेले आहेत. हे अधिकारी त्या आरोपीवरती कारवाई करू शकणार नाही, असा जोरदार हल्लाबोल संजय राऊतांनी केला आहे. आता या प्रकरणी नेमकं देवेंद्र फडणवीस काय प्रतिक्रिया देतात किंवा काय कारवाई करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मंडळी, या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.